बच्चे सावर्डे येथून पायी दिंडी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ. पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे येथून आषाढी वारीचं औचित्य साधून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पायी दिंडी सोहळा मार्गस्थ झाली. असंख्य भाविक भक्त वारकरी वेशामध्ये पालखी व दिंडीच्या स्वरूपात भगव्या पताका खांद्यावरती घेऊन ज्ञानोबा माऊलीच्या जयघोष करत निघाली. या सर्व भाविक भक्तांना प्रोत्साहन देण्यासाठी बच्चे सावर्डे व आसपासच्या अनेक भागातील भाविक भक्त उपस्थित होते. त्यांनी वारकरी बंधू भगिनींना शुभेच्छा दिल्या.
सदरची पायी दिंडी मोठ्या उत्साहानं लादेवाडी, कामेरी, देवराष्ट्रे, सागरेश्वर, भाळवणी, विटा, रेवणसिद्ध, खरसुंडी, आटपाडी, लोटेवाडी, महूद, सोनके, कोर्टीमार्गे पंढरपूर या तीर्थक्षेत्री पोहोचणार आहे. या दिंडीचे हे नववे वर्ष असून बच्चे सावर्डे व भागातील भाविक भक्तांच्या या कार्याला सर्व ठिकाणहून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.